महत्वाची बातमी चिचोंडी पाटील गावातून. नगर तालुक्यातील संजय गांधी श्रावणबाळ विधवा, अपंग, निराधार या लाभार्थी नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. चिचोंडी पाटील गावातील संजय गांधी श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी गेल्या चार पाच महिन्यांपासून जमा होण्यासाठी अडचणी येत होत्या. त्या सर्व शंभर लाभार्थ्यांना संजय गांधी समितीचे सदस्य अशोक कोकाटे यांनी पुढाकार घेऊन या लाभार्थ्यांना एकत्र घेऊन नगर तहसीलदार कार्यालय येथील संजय गांधी शाखेत समक्ष नेऊन सर्व कागदपत्रे सादर करून या लाभार्थ्यांची हेळसांड थांबवली आहे. या कामासाठी अशोक कोकाटे यांना तहसीलदार संजय शिंदे, नायब तहसीलदार गणेश बानुसे, महसूल सहाय्यक विक्रम सदापोले, I T assistant Vaishnavi Dudhal, युवा प्रशिक्षणार्थी अश्लेषा नगरकर या सर्व टीमने सहकार्य केले. विशेष सहकार्य विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे लाभले. यावेळी मार्केट कमिटीचे माजी संचालक बाजीराव हजारे, चिचोंडी पाटील सेवा सोसायटीचे माजी चेअरमन पांडुरंग ससे, माजी सरपंच अर्चनाताई चौधरी, युवा सेना अध्यक्ष सचिन काका ठोंबरे, भाजप युवा नेते विजय गाडे, प्रासंगती तालुका अध्यक्ष बाबासाहेब शेंडकर, माजी संचालक अशोक खराडे, बाबासाहेब तनपुरे, शुभम ठोंबरे, सुखदेव कोकाटे, संदीप जाधव, सतीश कोकाटे व इतर लाभार्थी यावेळी उपस्थित होते. तर इतर गावातील संजय गांधी लाभार्थ्यांची ही हेळसांड थांबवण्यासाठी तहसील कार्यालयाच्या माध्यमातून काही उपाययोजना करणार का? संजय गांधी शाखेच्या वतीने कोणत्या प्रकारचे अभियान राबवले जाणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी Shivhari Maske, U twenty four news Marathi.